आता मसाले टाकायचे ते डायरेक्ट आता कुकरमध्येच लावून टाकणार आहे, म्हणजे उकळ. मस्त अशी भाजीला तर्री आलेली आहे बघा पैकी. आणि डेली यूजचं चॅनल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की किती माझं जवळचं होतं, कारण मी एवढं मनापासून केलं हे. गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत. एक साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे चहासाठी, ते शिळं दूध आहे आणि ताजं दूध आत्ताच यांनी घेऊन आले, तर त्यांनी कट करून आता गरम करायला ठेवते एक साईडला आणि एक साईडला करून घेणार आहे चहा. आज आभाळ आलेलं आहे, सूर्यनारायणचं आणखी दर्शन झालेलं नाही, त्याच्यामुळेच थंडी थोडीशी कमी वाटायला लागली. माझं सगळं आवरून झाले, आंघोळ ते झालेली आहे आणि यांचीच वाट पाहणं सुरू होतं. त्यांनी एकदा आले की चहा करून घेता येते. दूध काढून घेतलेलं आहे. सोनू उठलास का? उठलाय. परत एक एक जणाचं चहा करत बसायचं म्हणलं ना तर अर्धा तास जाते. चुकून एक चमचा साखर टाकली. तुमच्या साखरेचं लक्षातच राहत नाही. एक साईडला चहा होत राहते, तोपर्यंत बघते मी भाजीला काय काय घेऊन आले. तर मटकी आणलेली दिसायची. आता बघायची मटकीची भाजी करायची का मटकीची उसळ करायची, नाही तर दीदीच्या टिफिनसाठी उसळ करून देणार आहे. आणि दुसरी भाजी आणलेली आहे भेंडी. आता भेंडी छान आहे, कवळी आहे एकदम. थंडीमध्ये तरी पालेभाज्या खाऊ वाटतात, पावसाळ्यामध्ये अजिबात पालेभाज्या खाऊ वाटत नाही, येतात पण खाऊ वाटत नाही. बघा मटकी पण किती छान आहे, एकदम मस्त मोड आले दिसायली. चला करून घेते चहा आणि नंतर बोलते तुमच्याशी. आज स्वयंपाकामध्ये करून घेणार आहे मटकीची भाजी आणि कुकरमध्ये मटकी लावायला लागले, कारण थोडीशी सॉफ्ट पाहिजे म्हणून. थोडंसं मीठ टाकून घेते मटकीमध्येच आणि कलर येण्यासाठी थोडीशी हळद टाकून घेणार आहे. त्याचबरोबर मसाला कुटून झालेला आहे, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मिक्स केलेली आहे. आणि जे मला आता मसाले टाकायचे आहेत ते डायरेक्ट आता कुकरमध्येच लावून टाकणार आहे, म्हणजे वास पण छान लागतंय. थोडंसं पाणी टाकले, फक्त एक शिट्टी काढून घ्यायची मला आणि नंतर कढईमध्ये काढून फोडणी देऊन घेणार.
कुकरमध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे लगेच टोपण पण लावून घेते. एकदा कणिक मळून घेतली. एक साईडला मग कांदा ते चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा हे टाकल्यानंतर भाजी एकदम छान होती आणि मसाले हे टाकल्यानंतर मसाल्यांचा वास हे एकदम भारी भाजी होती. आणि मटकीची रस्सा भाजी आमच्या घरात सगळ्यांना आवडते. दीदी सुद्धा आज रस्सा भाजी घेऊन जाणार म्हणजे कॉलेजला, त्याच्यामुळे वेगळी दुसरी आता भाजी करणार नाही. आणि भेंडी जे आणलेले आहेत ते उद्याच्याला आता बघता येते करायची कशी ते. कणिक मळून ठेवलेली, थोडंसं पाणी आता मुरण्यासाठी टाकून ठेवलेलं आहे. एक साईडला गरम पाणी करून घेतलं कारण भाजीसाठी. भाजीची तयारी झालेली आहे. छानशी अशी फोडणी देऊन घेतली, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि कांदा गोल्डन कलर झाला की आता आपल्याला डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. गॅस थोडासा फुल करते म्हणजे पटकन होईल आपलं, कारण दिदी गेली आंघोळीला, तिने येईपर्यंत टिफिन तयार पाहिजे तिचा. सकाळच्या वेळेला एवढी गडबड असते. गडबडीच्या वेळेसाठी हे चॉपर खूप कामाला यायला लागले, रोज याचा वापर व्हायला लागला. आणि शिजत असताना मसाले टाकल्यामुळं मटकीचा एवढा छान वास यायला लागला, छानसा कलर आला आहे आता कांद्याला. आळून येण्यापुरतंच मला फक्त डाळीचं पीठ टाकून घ्यायचं. डाळीच्या पिठाऐवजी डाळवे किंवा फुटाणे जरी मिक्सरमधून काढून वापरले ती तर आणखीन भारी टेस्ट येते. पीठ चांगलं भाजलं गेलं. करपायच्या अगोदर टाकून घ्यायचे काळं तिखट. काळं तिखट एक करायचं आहे, संपत आलं आहे आता गावाकडचं तिखट. थोडंसं ऊन आणखीन कडक पडायला चालू झालं आणि हळद उगं थोडीशी टाकते, कारण याच्यामध्ये हळद मी वापरलेली आहे. थोडंसं ऊन वाढलं ना आणखी की मग लगेच काळं तिखट करून घेणार आहे, कारण एवढंच आता काळं तिखट राहिलेलं आहे. बघू आता काळं आणि लाल एकाच वेळेला करून घेता येते, पण कशा पद्धतीने मी करते ते पण मी दाखवणार आहे. कारण काळं तिखट माझं शेवटपर्यंत असं वलसर वलसर राहते, अजिबात कोरडंही पडत नाही आणि तर्री तर एवढी छान येते. कडची बघा, समोरच वस्तू असतात पण सापडत नाही, इकडे इकडे हुडकत राहते माणूस. छान उकळी आली, गॅस बंद करून टाकते. आणि कांद्याने छान तेल सोडलेलं आहे, आता मटकी टाकून घेते.
आणि काल गेलतो आम्ही छत्रपती संभाजीनगरला आणि काल रात्रीच आलेलो आहे. आणि मस्त असं फिरणं झालं, बीबीचा मकबरा पाहणं झालेलं आहे. खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. आणि माझी ही दुसरी वेळ होती जाण्याची बीबीच्या मकबऱ्यामध्ये, पण त्याला आता पहिल्यांदा खूप वर्ष झाली. मस्त अशी भाजीला तर्री आलेली आहे बघा, एकदम छान भाजी झालेली आहे. म्हणजे दिसायली तर छान, आता खाऊन बघितल्यानंतरच माहीत होईल की कशी झाली टेस्टला ते. मी एक साईडला पोळ्या करून झालेल्या आहेत. बऱ्याचशा पोळ्या आता करून झाल्या. आता यांचं ताट वाढून देते. आणि छोट्या व्हिडिओसाठी उकडलेले बटाटे पाहिजे होते, म्हणजे चला आता वेळ आहे, रिकामा गॅस होता तर कुकर लावून टाकलेली आणि दोनच बटाटे टाकलेले उकडायला. आणि पोळ्या करून झाल्या, त्यांचा टिफिन झाला, यांचं जेवण झालं आणि बाजरीच्या दोन मस्तपैकी भाकरी केलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त भाकरी फुगायला लागली. आणि फायनल जे तुमच्याबरोबर मला शेअर करायचं होतं तर ते मी करते आता. बरोबर ते शेअर करावं का नाही असं माझं चाललं होतं, पण आता मी सांगून टाकते की मला वाटायला लागले की माझं यूट्यूब चॅनल मला बंद करायला पाहिजे. प्रतिसाद खूप कमी आहे आणि शॉर्ट व्हिडिओ आहे तर त्याला एवढा छान प्रतिसाद आहे. रेसिपी जे आपण करायला लागलो, छोट्या रील्स बनवायला लागलो, त्याला एवढा सुंदर प्रतिसाद आहे. आणि त्याच्यामुळेच वाटायला लागलं की डेली यूजचे आता व्हिडिओ बंद करावे का काय की. आणि मला तर एवढे व्हिडिओ करायला आवडतात आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक दिवससुद्धा मी खाडं करत नाही. ज्यावेळेस काय खऱ्याच अडचणी येते त्याच वेळेला माझे व्हिडिओ पडत नाही, तर नाहीतर रोजच्या दिवसाला मी एकतरी व्हिडिओ अपलोड करत असते. ठिकाणी फोकस ठेवावं काय की आणि छोटे रील्स बनवावे काय की, कारण एवढा छान प्रतिसाद बघून कुठंतरी मन असं चलबिचल व्हायला लागले की हे करावं का ते करावं. माझे जे रोजचे डेली ब्लॉग आहेत तर ते आता उद्यापासून बंद करावे काय की. हा शेवटचाच व्हिडिओ बहुतेक असणार आहे तुमच्यासाठी. मला सांगताना एवढं मनामध्ये दुःख व्हायला लागले की ज्या गोष्टीपासून मी सुरुवात केली ती गोष्ट मला बंद करावी लागायला लागली. आता बघू, आणखीन आजचा दिवस आहे ठरवण्यासाठी. तसं तर 90% व्हिडिओ बंद करण्याचं चाललेलं आहे. एखादी गोष्ट आपण करून दाखवायची ठरवली तर ती मधून सोडा वाटत नाही. आणि सबस्क्रायबर एवढे छान वाढले गेलेले आहेत, जवळपास 1,500पर्यंत आपले सबस्क्रायबर गेलेले आहेत. पण व्ह्यूज का बरं कमी यायला लागलेत हे मला काही कळेना गेले. आणि त्याच्यामुळेच चालले की छोटे व्हिडिओमध्ये सातत्य ठेवावं आणि मोठे व्हिडिओ बंद करून टाकावे. आता परत भाकरी भाजून घेतलेली आहे. आता मटकीची उसळ ही झणझणीत झालेली, कारण ह्यांनी म्हणले छान तिखट तिखट झाली भाजी म्हणून. तर बघू आता, त्याच्यामुळे ही भाकरी कडक भाजून घ्यायला लागली, कारण अशा काही भाज्या असतील त्यावेळेस मला कडक भाकरी सगळ्यात जास्त आवडती. गॅस बारीक करायचा आहे, भाकरी मस्त भाजून घ्यायची. व्हिडिओ बंद करायचा ते तुमच्याबरोबर 2 दिवस झालं मला शेअर करायचं होतं, पण तेवढी हिंमतच होईना गेली की म्हणावं का नाही म्हणावं, करावं का नाही करावं. तर बघू तरी पण आणखीन. चला आता गॅस बंद करून घेते. आणि मेन गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करून झालेली आहे. तर बघू आता फायनली काय काय होतं आहे ते. तर आज काही मी जास्त दाखवणार नाही, कारण माझं तेवढं आज मूड पण नाही. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ माझे बंद केला पाहिजे का नाही केला पाहिजे. तुमच्या कमेंट वाचून एका दिवस मला आणखी प्रोत्साहन आलं आणि निर्णय बदलला. तर चला आता फायनली बाय बाय.